होणार आहे. मला लाईव्ह ही साधी घ्यायला आवडत नाही, काहीतरी कुकिंग दाखवावे असं मला मनापासून वाटते, जेणेकरून कुकिंगही दाखवली जाईल आणि आपली लाईव्ह देखील जाईल होईल आणि गप्पा देखील होतील. म्हणून पटापट जॉईन करा माझ्या लाईव्हसाठी. तसेच तुम्ही कुठून आहात ते देखील कमेंट करून सांगा. चला मग करते मी सुरुवात शेवग्याची आमटी करण्यासाठी. आता आपण पहिले शेंगा धुवून घेऊया. मी त्याच्यासाठी साहित्य काय घेतलं, कांदा, अद्रक, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर आणि शेवगा, इतके साहित्य मी घेतले आहे बघा.
कस्तुरी
शेवग्या आमच्या मळ्यातल्या आहेत ना, बाजारातल्या नाही, गावावरून आणल्यात मी, म्हणून ही आमटी तुमच्यासाठी आज खास दाखवत आहे मी.
कस्तुरी. नमस्कार कस्तुरी.
नमस्कार ताई, काय म्हणता ताई, काय चालू आहे? चहा पाणी झाला की नाही? शेवगा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
सोपी
आता आपण शेवगा थोडा पाण्यातून काढून घेऊ.
सोपी व्लॉग काय बनवताय?
शेवग्याची आमटी. मी गावावरून आले, मुलांना फार भूक लागली होती म्हणून आमटी भात बनवत आहे.
आता शूट झालं कस्तुरी.
वाचून दाखव बरं कमेंट मला.
ठीक आहे, शूट झालं आत्ताच Kasturi creation Nashik.
Okay okay. मी शेवगा स्वच्छ धुवून पाण्यामध्ये वाफून घेते थोडा. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकू. थोडी हळद टाकूया.
सात.
आणि कुकरचं झाकण लावून देते. असं केल्यास आपली भाजी झटपट होते, कुठेही जास्तीचा वेळ लागत नाही. आता हा कुकर मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते आणि खोबरे ते भाजून घेते बघा.
चार.
बाळा आम्ही येऊ का भाजी भात खा मम्मी बाळा आम्ही येऊ का भाजी भात खायला कस्तुरी.
कोण? हो मग या नक्की.
बाळा.
या ताई, तुमचे मनापासून स्वागत आहे.
आठ.
तुम्ही नक्की या माझ्या घरी.
दहा दहा.
लाईक करा, कोण कोण जॉईन झाला कमेंट करा, लाईक करा. बघा मला लाईव्ह जमते का नाही.
जय जय श्री भगवान. हॅलो. रवीना हाय.
हाय रवीना ताई, कशा आहात तुम्ही?
काय बनवत आहे?
रवीना ताई का?
नाही, जय श्री भगवान.
हम्म. शेवग्याची आमटी आणि भात.
मग
मुलांना खूप भूक लागलाय. गावावरून आलो आम्ही आत्ता जस्ट अर्ध्या तासापूर्वी, म्हणून मी आमटी आणि भातचा प्लॅनिंग केला आहे ते. या तुम्ही या. आता आपण मसाला करून घेऊ आमटीसाठी.
सात सात. जय श्री भगवान. मस्त बोल ना.
Thank you ताई. मला माहिती तुमची सगळी झोपायची वेळ असेल दुपारची सगळ्यांची, आणि मी ह्या वेळेला आमटी बनवते.
नीट एवढा सूर नको लावू, थोडं कडक बोल. सहा सहा.
लाईक करा, कमेंट करा
सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
आणि नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
आपण सगळे नवीन आहेत, त्यामुळे आपण सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. युट्यूबला मोठ्या युट्यूबरचे सगळेच व्हिडिओ बघतात, आपण छोट्या युट्यूबरला सपोर्ट करूया.
नऊ रवीना जमलं जमलं लाईव्ह तुम्हाला पण लाईव्ह.
जमलं का ताई लाईव्ह? तुमच्यासारखं नाही जमत हो तरी मला. तुम्ही छान घेता लाईव्ह.
हो बरोबर आहे ताई कस्तुरी. हो बरोबर आहे.
व्हिडिओ करायचा कंटाळा आला तर आज मला शेवग्याच्या आमटीचा,
शोभा राम मीना.
म्हणून लाईव्ह घेतली आहे मी ताई. व्हिडिओ करा, एडिट करा, म्हटलं लाईव्ह घेऊया आज.
तुमच्यापेक्षा लहानच आहे हो मी, तरी माझ्यापेक्षा खूप मोठे आहात रवीना.
हो हो ताई.
त्यांचा पण चॅनल आहे का ताई कस्तुरी? हो हो
हो हो हो ताई. आता खोबरं भाजल्यानंतर आपण कांदा देखील भाजून घेऊया. इकडे कुकरची शिट्टी देखील होती, आपल्याला एकच शिट्टी काढायची शेंगांसाठी.
Raveena art support supporting art Raveena.
Thank you Raveena ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. मी दोन दिवस कुणाची लाईव्ह अटेंड केली नाही, मी गावाला होती म्हणून.
आम्हाला पण भाजी देऊन पाठवा जयश्री ताई. नाव कसं मी करून.
हो नक्कीच ताई.
जयश्री बघा जमतंय लाईव्ह.
आपली एक शिट्टी झाली आहे बघा शेंगांसाठी. आता बंद करते, जास्त शेंगा शिजवायच्या नाहीत आपल्याला, कारण की भाजीमध्ये देखील शेंगा शिजणार आहेत आपल्या.
कुठे फिरत होत्या गावाला?
ताई मी माहेरी गेली होती दोन दिवसासाठी.
एक दोन. बोल.
काय म्हणता बाकी, कशा आहात तुम्ही सगळ्या? दोनच जणांनी लाईक केलं, लाईक केलं, प्लीज लाईक करा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कंटाळा.
झालं फक्त थोडी भाजी लागते, पंधरा वीस मिनिटात मसाला टाकून घेऊ. आता कांदा देखील भाजलाय, टोमॅटो टाकूया आपण त्यामध्ये. हे सगळं मिक्सरला फिरवायचं आहे म्हणून मी थोडं जाडसरच हे केलेलं आहे. तुम्हाला वाटेल इतके मोठे मोठे पीस केलेत मी, पण मला मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. अद्रक आणि लसूण हे भाजते तोपर्यंत आपण खोबरं का बारीक करून घेऊया.
एक.
तरी तो बेकार टाइम
हा.
बावीस तास व्हायला होते त्या लाईव्हमुळं बेकार. तर लाईव्हला नंतर मी समजू शकतो.
हे नको टाकू.
मी खोबरं इथे बारीक करून घेतलं आहे.
झालं आता फक्त भाजी टाकायची.
गॅसवर मी कढई ठेवते मसाला भाजण्यासाठी.
जोरात जोरात.
मी कोण
तिने आले वापस केली. मुलाला खेळायला स्कूलमध्ये जात आहे.
अ कोण?
रवीना.
ओके ताई, काही प्रॉब्लेम नाही. Thank you माझ्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद मनापासून.
झिरो.
व्हिडिओ काढत नाही.
मला ते तुकडे.
दाखव दाखव, एकच दाखव.
काय झाले, खाली येते.
नाही, हे
काय बघा मसाला. आता मी एकत्रितपणे मिक्सरला काढून घेते सगळं. अगदी झटपट होती अशी भाजी केल्याने.
झिरो.
झिरो तर आहे ना.
अजून काहीच नाही, आता तेराच मिनिट असतं ना.
आणि काही नाही, फक्त मग भाजी टाकून तर दूध आपण काय म्हणतो.
दोन.
आले का दोन?
हम्म. बोल.
नमस्कार नमस्कार, लाईक करा.
निघून गेले मग बोलते. कस्तुरी वापस आले. दाखव.
ते बघ, मी मसाला दळून घेतलाय.
तीन जण बोल.
नमस्कार. काहीतरी गप्पा मारा तुम्ही. मी कुकिंग मध्ये बिझी आहे सध्या. तर हा मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला छान.
तीस मिनिटाचं काय हे त्याचं.
पहिल्या आता
अजून काही झालेलं नाही.
हं झालं, आता मसाला टाकायचा, भाजी टाकायची, बस लाईव्ह बंद करूया मग.
अजून काय नाही.
बघा
तीन जण.
हा मसाला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि मी थोडेच मीठ वापरणार आहे, कारण की आपण शेंगा शिजताना देखील मिठाचा वापर केला आहे, म्हणून मीठ थोडं बेताचंच वापरते. बघा मी हे सगळे पदार्थ भाजल्याने त्याला वेळ लागत नाही मसाला परतण्यासाठी.
दिनेश आयरे काय बनवत आहे?
कोण?
दिनेश आयरे.
शेवग्याची आमटी बनवते दादा.
बोल ना. बोल ना मारा पप्पा. अर्जुन मी दिनेश मामा. कोण आहे?
ओळखलं ओळखलं मामाला.
कोण?
दादा अर्जुननीच कॅमेरा पकड पकडलेला आहे आता सध्या. आता मी थोडी धना पावडर वापरते.
बोलू का?
नो.
बोल बोल बोल. बोल का? बोलू?
धना पावडर वापरायची थोडी.
मम्मी मी बोलतो बोलतो ना. अगं गप्पा मारायचे असतात.
थोडी कसुरी मेथी. झाला का तुमचा सगळ्यांचा चहा पाणी?
तीन.
खूप भूक लागली मुलांना, म्हणून थोडी घाई स्वयंपाकामध्ये. तर मी एक चमचा लाल तिखट वापरणार आहे.
बोलते का?
नाही, बोल ना मग. हं? सागर मामा म्हणतोय पोचल्यावर फोन के नाही केला.
हा, अरे खूप भूक लागली होती मुलांना, डायरेक्ट स्वयंपाकालाच लागलो म्हणून फोन करायची आठवण नाही. करते मी थोड्या वेळात फोन सागरला.
माईला केला होता ना? बोल ना.
माईला करून झाला माझा फोन, पोचली असं. बघा हे शेंगा किती छान शिजल्या आहेत बघा.
हं.
आता मसाले परतून झाले की आपण यामध्ये शेंगा टाकूया छान. हे पाण्यात सकट मी शेंगा टाकणार आहेत, कारण की छान रस्सा होतो त्याच्याने.
बोल ना.
लाईक करा सगळ्यांनी, लाईक. आता ऑलमोस्ट माझी शेवग्याची आमटी रेडी आहे. थोडी उकळू देते मी बस. बघा कशी झाली. या गरमागरम शेवग्याची आमटी आणि भात खाण्यासाठी सगळ्यांनी
करू बंद.
गरम मसाला टाकायचा बस. अर्जुन बाय काय नाही. सगळ्यात शेवटी मी गरम मसाला वापरणार आहे.
हम्म.
आता फक्त ते पीठ तर काढून टाकते. तुझ्या क्लासला अर्जुन, क्लासची वेळ झाली ना तुझ्या?
हा.
दादा, हे नाही करायचं आपल्याला, युट्यूबच नाही चालवायचं, क्लास पण करायचं आहे.
बोल ना.
भाजी कशी छान उकळते बघा. आता त्यामध्ये मी हे पंढरपुरी डाळींचं पीठ भाजून घेतलं आहे आणि त्याचं पीठ तयार केलं बघा, हे टाकणार आहे. याच्याने रस्सा छान दाट होतो, दाटसर होतो, चवीला अप्रतिम लागते.
पाच.
हे आपल्याला असंच टाकायचं नाही, थोड्या पाण्यामध्ये पेस्ट करून टाकायचे आहे.
कस्तुरी खूप पटकन झाली ताई भाजी.
हो हो ताई, मला स्वयंपाकाला फार स्पीड आहे तसा.
छान छान. एकच मला लाईक करा, शेअर लाईक करा, शेअर करा.
सगळ्यात शेवटी मी हे पीठ टाकणार आहे, पेस्ट केलेलं धान्याचं पीठ बघा. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला भाजी अगदी पाच ते दहा मिनिटांवर उकळू द्यायची आहे. तुम्हाला माझी रेसिपीज आवडल्यास, माझी लाईव्ह आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच नवीन असल्यास कमेंट करा. मी देखील सपोर्ट करते सगळ्यांना. आपण एकमेकांना सपोर्ट करूया. चला मग इथेच लाईव्ह संपवते. बसतो आम्ही गरमागरम भाजी आणि भात खाण्यासाठी.
बाय.
Bye everyone.